काल Chitra Wagh यांनी अधिवेशनादरम्यान अनिल परब यांना उद्देशून जे वाक्य बोललं त्या वाक्यामुळे आता अ, संपूर्ण शिवसेनेमध्ये महिला ज्या आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत. आपल्यासोबत पुणे शहरातल्या शिवसेना ठाकरे गटाच्या सर्व नेते आहेत. कालचं Chitra Wagh यांचं स्टेटमेंट तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
Chitra Wagh ही खरं तर चित्रा नाहीये, विचित्र आणि घाणेरडी बाई आहे. काल तिने त्याचं द्योतक सभागृहामध्ये दाखवलं की तिची विचारसरणी, तिची भाषा हे तिच्या बुद्धीप्रमाणेच आहे. अतिशय कालच्या त्या वक्तव्यामध्ये अश्लीलता होती, कारण तिने अ, अनिल परब यांना उद्देशून एक अ, वाक्य तिने बोलली की असे अनिल परब, असे छप्पन्न अनिल परब मी माझ्या पायाला बांधून फिरते. बाई तू कुठं फिरते, कुणाला बांधून फिरते, आम्हाला याच्याशी काहीही घेणं देणं नाहीये, पण आमचे अनिल परब हे शिवसेनेचा ढाण्या वाघ आहे आणि हा ढाण्या वाघ तुला पुरून उरणार. कारण जेव्हा अनिल परब यांनी संजय राठोड याच्यावरती प्रश्न विचारला आणि तो तुम्हाला झोमला आणि म्हणून तुम्ही अशा पद्धतीने अश्लील आणि घाणेरडं वक्तव्य सभागृहामध्ये केलं. खरं तर त्या सभागृहाची गरिमा, त्या सभागृहाची संस्कृती ही नाहीच आहे, ती तुम्ही काल बिघडवलीत, काल तुम्ही ती अक्षरशः संपवलीत आणि या पद्धतीने वक्तव्य करून तुम्ही सबंध महिलांवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे की राजकारणातल्या महिला या अशाच आहेत का, या अशाच छप्पन्न कोण कोण घेऊन पायाला घेऊन फिरतात का आणि मग त्या आमदार होतात का? हा डायरेक्टली इनडायरेक्टली त्यांनी मेसेज सभागृहामध्ये दिला. आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाच्या त्या महिला प्रदेश अध्यक्ष आहेत, हे ते विसरली का बाई की तू एक महिला प्रदेश अध्यक्ष असताना हे वक्तव्य करू कशी काय शकते? ही तुझ्यामध्ये हिंमत आली कुठून? ही हिंमत दिली देवेंद्र फडणवीस यांनी, कारण खास देवेंद्र फडणवीस यांनी तिला भुंकण्यासाठी तर आमदार म्हणून तिथं बसवलेलं आहे की फक्त भू म्हटलं की भुकायचं, मग कुणावरही भुकायचं आणि कसंही भुकायचं. पण तुझं हे भुकणं आम्ही असं तसं सोडणार नाही. आम्ही महिला आयोगाकडे याची तक्रार दाखल करणार आहोत, कारण महिलांवरती अशा पद्धतीने टिप्पणी करणं किंवा महिलां महिलांवरतीच एक प्रकारे बोलणं.
त्यात त्यात त्यात- त्यात काय महिलांवरती अशा प्रकारचं टिप्पणी केली असं तुम्हाला वाटतं?
आता यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केला की मी असे छप्पन्न परब पायाला बांधून फिरते. आता हे पायाला बांधून फिरणं याचा खरा खुलासा या चित्रा वाघलीच दिला पाहिजे, कारण यातनं अश्लीलता जाहीर होते, अक्षरशः लाज आणणारं हे वक्तव्य तिचं होतं, कारण हा द्विअर्थी शब्द आहे, यातून नेमका अर्थ काय घ्यायचा? मग पायात घुंगरू बांधलेत का अजून वेगळा काही आहे, हे आमच्या समजण्याच्या पलीकडे आहे. कारण शिवसेनेची ही संस्कृती नाहीये. शिवसेनेतल्या सगळ्याच महिला नेत्या असतील, शिवसेनेतल्या ज्या काही आमच्या पदाधिकारी आहेत त्यांनी कधीही त्यांचा भाषेचा दर्जा हा खालवून दिलेला नाहीये, त्याची गरिमा राखलेली आहे. शब्द सुद्धा वापरताना अतिशय जपून वापरतात, कारण आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे.
अ, ताई, एकूणच काल ते अजून भाषणात त्यांनी अजून एक स्टेटमेंट होतं, त्यांचं त्यांचं म्हणणं असं होतं, मी काही इथं वशिला लागून आले नाहीये, मी माझ्या कार्य आणि कर्तृत्वामुळे या या ठिकाणी आहे.
अ, हे तर तिचं त्या चित्राबाई म्हणण्यापेक्षा विचित्राबाईचं तर काही कार्य नाहीये, ती फक्त भुकायला सभागृहामध्ये येते. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी तिचा क्लास घेतला पाहिजे, तिला सभागृहात बोलायचं कसं हे शिकवलं पाहिजे तिला. आणि ती जे घाणेरड्या प्रकारे जे वक्तव्य करतीये ना की पायाला बांधून फिरल वगैरे, अगं त्याच्यावरनं तुझी संस्कृती किंवा तू काय लेवलची बाई आहेस ना हे त्याच्यामध्ये समजते. बहुतेक अ, चित्राबाईंना आहे ना विसरण्याचा आजार असावा. राठोड भाऊ त्यांच्याविषयी काही बोलत नाहीये, निर्वस्त्र किरीट सोमय्या यांच्याविषयी ती काही बोलत नाहीये. ज्या मुद्द्यांवर त्यांना बोलायला पाहिजे त्या मुद्द्यांवर ते बोलतच नाहीये. प्रत्येक वेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे गटाला टार्गेट करतेय, का तर तिला माहिती आहे ना की ठाकरेंशिवाय तिची प्रसिद्धीच नाहीये, त्याच्यामुळे ती स्वतःला प्रसिद्ध करण्यासाठी वारंवार ठाकरे गटाला ती टार्गेट करतेय. त्याच्यामुळे आणि जे तिचं नाव आहे ना Chitra Wagh, त्याच्या पुढे वाघ जो येतो ना तो एक ब्रँड आहे, तो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा ब्रँड आहे, त्यामुळे त्या बाईची तर लायकीच नाहीये. कसं काय तिचं आडनाव वाघ आहे काय माहिती. अतिशय घाणेरडी आणि बेजबाबदार बाई आहे. तिने तर आमदारकी पदाचा तिने तर राजीनामाच दिला पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी तिचे क्लास घेतले पाहिजेत की सभागृहामध्ये तिने कसं बोललं पाहिजे ते.
एकंदरीतच आता शिवसेना म्हणून, महिला म्हणून तुमची काय भूमिका असणार आहे?
आमची भूमिका हीच असणार आहे, जर आमच्या पक्षातील सर्व सन्माननीय नेत्यांकडं, युवासेने युवासेना प्रमुख आदित्य साहेबांकडं, आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्याकडे जर कुणी घाणेरड्या आणि वाकड्या नजरेने बोललं किंवा कुठल्याही खालच्या दर्जाचे आरोप कर केले तर आम्ही सर्व शिवसेनेच्या रणरागिणी आहोत. सगळे आमचे जे सन्माननीय नेते आहेत ते शिवसेनेचे वाघ आहेत, लढवय्या. आम्ही सगळे त्यांना फाडून खाल्ल्याशिवाय राहणार नाही. फक्त ह्याच्यातनं त्यांना एकच असा संदेश द्यायचा आहे, हा महाराष्ट्राचं राजकारण कुठे नेऊन ठेवला आहे? सुसंस्कृत राजकारणाचा जो आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे ती कुठेतरी खालावत चाललेली आहे. आणि देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे, असल्या असभ्य असंस्कृत मंत्री असतील, त्याच्यानंतर आमदार असतील, यांना तुम्ही का जबाबदाऱ्या देता? या असल्या विषय जे महाराष्ट्राला कुठेतरी कुठेतरी घाणेरड्या वाटेवर नेऊन ठेव ठेवतायत त्या ठिकाणी तुम्ही ह्यांना नेतृत्व करण्याची जबाबदारी का दिली जाती आणि सुसंस्कृत नेत्यांना का कुठेतरी हिणवलं जातं?
बरं, एकंदरीतच आता तुम्ही याच्या विरोधात काय आंदोलन पुकारताय, काय करताय?
आंदोलन आंदोलन करणं एवढे त्या विचित्राबाईची लायकी नाहीये आणि तिच्या तोंडाने तिने सिद्ध केलं की मी छप्पन्न पायाला बांधूनच मी सभागृह पार केलेलं आहे.
आणि हा शाहू फुले अं, आंबेडकरांचा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. तिने जे वक्तव्य केलंय त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
या ठिकाणी आपण पाहिलं तर अ, शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या या सर्व महिला पदाधिकाऱ्यांकडनं Chitra Wagh यांच्या या वक्तव्याचा जाहीरपणे निषेध केला जातो. एकंदरीतच आता याचे अ, पडसाद जे आहेत ते आता नेमके आणखी काय उमटतात हे पाहणं देखील आता महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.